SANGLI वसंतदादा कृषी उत्पन्न बाजार समितीमधील गल्ली नंबर दोन येथे सुरू असणाऱ्या तीन पानी जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकून कारवाई करण्यात आली. या ठिकाणी जुगार खेळणाऱ्या पाच जणांवर कारवाई करत तीन हजार एकशे तीस रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. सदरची कारवाई रविवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. या प्रकरणी कॉन्स्टेबल शिवाजी ठोकळ यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अहमद मिरासाब मोमीन वयवर्ष सव्वीस राहणार एकता कॉलनी SANGLI, वैभव अनिल वडर वयवर्ष एकवीस राहणार वडर कॉलनी SANGLI, अविनाश आबा नरुटे वयवर्ष सत्तावीस राहणार new railway station Sangli, Anil Basna Jagdane वयवर्ष सव्वीस राहणार न्यू रेल्वे स्टेशन SANGLI आणि बशीर अमीर शेख वयवर्ष चाळीस राहणार शिंदे मळा SANGLI अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. आणि याबाबत अधिक माहिती अशी की विश्रामबाग पोलीस ठाण्यात कर्मचारी शिवाजी ठोकळ हे अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी वसंतदादा पाटील कृषी उत्पन्न बाजार समिती येथील गल्ली नंबर दोनमध्ये तीन पाणी जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने त्या ठिकाणी छापा टाकला असता संशयित पाच जण तेथे जुगार खेळत असल्याचं निदर्शनास आलं आणि यावेळी पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेत तीन हजार एकशे तीस रुपये रोख, जुगाराचे साहित्य असा मुद्देमाल जप्त केला आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.